बाभुळगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करण्यात यावी व हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रमाणे सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन कर्जमाफी देण्यात यावी या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्र पवार गट व सावर सर्कलमधील शेतकऱ्यांच्या वतीने दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी बाभुळगाव तहसीलदार मीरा पागोरे यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या आठ दहा दिवसांपासून परतीच्या पावसाने बाभुळगाव तालुक्यात थैमान घातल्याने अनेक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. सावर सर्कलमधील संपूर्ण शेतजमीन ही पाण्याखाली गेली असून सध्या हातात येणारे सोयाबीनच्या उभ्या पिकाला पावसामुळे मोठा फटका बसला आहे. तसेच कपासी व तुरीचे पीक सुद्धा अतिपावसामुळे नस्तनाबूत झालेले आहे. परिणामी शेतकरी हा आज रोजी हतबल झालेला आहे. तसेच फळबागाचे व भाजीपाला पिकाचेही कधीही भरून न निघणारे नुकसान झालेले आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सावर सर्कलमधील व यावली येथील शेतकऱ्यांनी तलाठी रजेवर असून कृषी सहाय्यक यांना विचारणा केली असता त्यांनी तुमचे नाव माझ्याकडे नाही असे त्यांनी उत्तर दिले व तुम्ही तहसीलदारांना सांगा असे त्यांनी शेतकऱ्यांना उत्तर देण्यात आले आहे. त्यामुळे यावली गावाकरिता कृषी सहाय्यकाची नेमणूक करण्यात यावी असेही निवेदनात कळविण्यात आले आहे. संपूर्ण बाभुळगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी व शासनाकडे पाठपुरावा करून सदर विषयानुसार ताबडतोब कारवाई करण्यात यावी असे यावेळी शेतकऱ्यांनी R N news सोबत बोलताना सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तथा शेतकरी प्रमोद वालोडे यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आम्ही नमस्कार, आम्ही यावली येथील शेतकरी आहे. तसेच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते अशा पद्धतीने आहे की आमचा हा जो तालुका आहे बाभुळगाव तालुका, हा संपूर्ण तालुका ओला दुष्काळग्रस्त म्हणजे घोषित करावा. आणि सोयाबीनला आज रोजी पाहतो आहे आपण तर सर्व सोयाबीनला कोंब फुटलेले आहे, अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. त्याचप्रमाणे कापसाची सुद्धा खूप बिकट परिस्थिती आहे आणि पूर्ण शेतामध्ये वावरामध्ये पूर्णतः पूर्ण पाणी साचून आहे. त्याच्यामुळं आज शेतकरी हा पूर्ण आमचा संकटात आहे, हवालदिल झालेला आहे आणि काय करावं काय नाही असं समजत नाही आहे. त्यातल्या त्यात कर्जमाफीचा विषय मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेस निवडणुकीला उभे होते त्यावेळेस त्यांचा जो जाहीरनामा आहे, त्यांची घोषणा आहे की आम्ही शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करू, सातबारा कोरा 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 करू. आणि आज रोजी शेतकरी त्याची मागणी करत आहे तरी कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना त्या त्याची मागणी पूर्णतः होऊन नाही राहिली किंवा त्याच्यावर दुर्लक्ष होत आहे. तर आमची तीसुद्धा एक मागणी आहे. आणि त्याचबरोबर आमचा शेतकऱ्यांचं जे राशन मिळत होतं, एक साधं राशनसुद्धा शेतकऱ्यांचं बंद करून टाकलेलं आहे. एक शेतकरी राशन कार्ड होतं ते सुद्धा बंद करून टाकाल. तर अशा पद्धतीने आमच्यावाल्या मागण्या आहे. तर त्या पद्धतीने आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे.